सुरुवातीला पंचेचाळीस किलोपासून तुम्ही सुरुवात केली आणि चौथ्या तोड्यापर्यंत योसपर्यंत तुम्ही जवळजवळ दीड टनापर्यंत पोहोचला या प्लॉटमध्ये.
आठवड्यामध्ये केलती. हा, दीड टनापर्यंत पोहोचलेलो आपण या प्लॉट.
हा, यापेक्षा जवळजवळ तुम्हाला अडीच ते तीन लाख रुपये मिळण्याची तीन.
तीन लाख रुपये आपण प्रॉफिट म्हणजे तीन लाख रुपये उत्पादन घेणारच आहोत.
बर, शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो आज आपल्या सोबत आहेत संदीप पाटील, जे की आपले शेतकरी मित्र आपले आहेत, मी शेतकरी आणि प्रगतशील शेतकरी आणि त्याचबरोबर आपले मित्र पण आहेत. आणि त्यांनी BSC agri ह्याचं शिक्षण घेतलेलं आहे आणि बीएससी ॲग्रीचं शिक्षण घेऊन मित्रांनो त्यांनी तुम्ही बघू शकता इथे जबरदस्त जबरदस्त असं कारल्याचा प्लॉट आणि त्यामध्ये त्यामधून यांनी जबरदस्त असं कारल्याचं उत्पादन, विक्रमी उत्पादन असं घेतलेलं आहे. आणि त्यांचं शिक्षण मित्रांनो BSC agri झालेलं आहे. तर मित्रांनो त्यांनी त्यांच्या प्लॉटचं कारल्याचं कशा प्रकारे नियोजन केलं सुरुवातीपासून ते आतापर्यंत ही संपूर्ण सविस्तर माहिती आपण त्यांच्याकडून घेणार आहेत. तर तर संदीप, कशा पद्धतीने आपण नियोजन केलं या कारल्याच्या प्लॉटमध्ये?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव संदीप पाटील, मी आळते, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथे राहतो. तर आपला हा जो प्लॉट आहे हा आपण वीस गुंठ्यामध्ये आपण कारल्याचा प्लॉट केलेला आहे. प्रामुख्यानं सांगायचं जर झालं तर की म्हणजे सुरुवातीपासून सांगायचं झालं तर आपण प्लॉट प्रिपेअर करण्यापूर्वी त्याला आपण रोटोवेटरने बेड तयार करून घेतले. बेड तयार केल्यानंतर त्याला आपण कॉम्बॅट ॲग्रोटेक कंपनीचे सेंद्रिय खत आहे जे सुपरग्रीन नावाने येतं मार्केटमध्ये, ते सुपरग्रीनचं आपण पूर्ण एकरी अर्धा टन, एकरी एक टन अशा हिशोबाने आपण घेत घालून घेतलं.
म्हणजे बेडवरती?
हा, बेडवरती आपण घालून घेतलं.
<clears throat> बर बर, म्हणजे मल्चिंग पेपर हातरायच्या आधी तुम्ही ते ऑर्गॅनिक खत पूर्णपणे विस्कडून घेतलं.
हो, पूर्ण बेडमध्ये टाकून घेतलं.
बर,
त्यानंतर आपण मातीमध्ये मिक्स होईल असं महिलांकडून किंवा जे लेबर आहेत त्यांच्याकडून आपण ते मिक्स करून घेतलं व्यवस्थित,
हा हा, म्हणजे खात पूर्ण माती आड करून घेतलं त्या.
मातीआड करून घेतलं आणि बेडला शेप घेतला पूर्ण, त्यामुळे जेणेकरून की कोणती हवा पास होणार नाही मल्चिंग हातरल्यानंतर.
हा, हम्म हम्म
त्यानंतर आपण हा जे पाहताय हा मल्चिंग पेपर आपण घेतलेला आहे. हा मल्चिंग पेपर हा तीस मायक्रॉनचा आहे.
हम्म हम्म
हा मल्चिंग पेपर तीस मायक्रॉनचा आहे.
हा,
मल्चिंग पेपर हातरून घेतल्यानंतर आपण त्याला दीड फुटावर होल अशा पद्धतीने आपण होल घेतलेले आहेत. हे इथे एक रोप असतं, दीड फुटाचं अंतर ठेवलेलं आहे दोन्ही रोपांमध्ये.
दीड फुटाचं अंतर आहे.
हे झाल्यानंतर आपण हे जे तुम्ही पाहत आहात की हे जी नेट आहे, ही जी नेट आहे ही नेट आपण वापरलेली आहे की जी वेल चढणार आहे त्या वेलीला सपोर्ट स्वतःचा लागावा म्हणून, आणि ह्याच्यामुळे की आपला लेबर कॉस्ट खूप मोठ्या स्वरूपात कमी झालेली आहे, की आपल्याला बांधावं लागणार होतं वेळोवेळी, त्याची आपली लेबर कॉस्ट खूप मोठ्या स्वरूपात कमी झालेली आहे.
हम्म हा, मग ते शेड शेड वापरल्यामुळं बऱ्यापैकी बांधणीचा खर्च कमी झालाय आपला.
खर्च पूर्ण म्हणजे एकदा सुद्धा की असं लेबर सांगावं लागला नाही की बांधायला लागेल यासाठी.
हा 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 हा.
ते झाल्यानंतर आपली जी
आणि तुम्ही व्हरायटी कोणती निवडली यामध्ये?
आपली जी व्हरायटी आहे ही बीएसएफ कंपनीची तेरा पंधरा ही व्हरायटी आहे, युएस तेरा पंधरा व्हरायटी आहे.
तेरा पंधरा व्हरायटी आहे. हा, म्हणजे ही रोपाचीच लागण केली का तुम्ही बियांची?
नाही, आपण ही जी आहे ती रोपांची लागण केली. का केली की बाबा जे आता दिवस होते, मी नोव्हेंबर महिन्यामध्ये याची लागण केलेली आहे.
बर, हा हा,
नोव्हेंबर महिन्यामध्ये म्हणजे थोडंसं थंडी पाऊस थोडं चालू होतं, त्यामध्ये रोपांची डेव्हलपमेंट चांगली व्हावी यासाठी आपण त्यावेळी बारा दिवस रोपं तयार करायला सांगितली.
बर, हा हा हा
बाराव्या दिवशी रोपं तयार झाल्यानंतर आपण लागण केली त्याची.
हा हा हा
लागण केल्यानंतर आपण त्याला आळवून दिली की लागण करताना चारच्या पुढे गेली, जेणेकरून आपल्याला कोणतीही मर होणार नाही.
हम्म हम्म अ, सा- संध्याकाळी गेले सांचे पारा.
संध्याकाळी केली, चारच्या पुढे लागण केली.
हा हा
लागण करत असताना लागण पुढे चालू होती, त्याच्यावर मागं पन्नास मिली पाणी लागण झाल्यानंतर आपण त्याच्याबरोबर आळवणी देत गेलो.
प- लागण झाल्यानंतर. बर.
ही आपली पहिली आळवणी होती.
हम्म
त्यानंतर आपण दुसरी आळवणी घेतली त्याला ह्युमिक ऍसिडची आणि तेराशे तेराची आपण दुसरी आळवणी घेतली.
हम्म किती दिवसाच्या अंतरानंतर?
तिसऱ्या दिवशी घेतली.
बर.
लागण केल्यानंतर तिसऱ्या दिवशी घेतली.
हा हा
त्यानंतर दुसरी आळवणी ही आपण पाचव्या दिवशी घेतली.
हम्म त्यामध्ये काय घेतलं?
त्याच्यामध्ये आपण सीवीड आणि अमिनो ऍसिड ह्याची आळवणी दिली.
हा हा या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून तुम्ही तिसरी आळवणी घेतली.
कॉम्बिनेशन करून एक आळवणी दिली.
हा, नंतरचं काय शेड्यूल ठेवलं?
ती पाचव्या दिवशी झाल्यानंतर आपण परत सातव्या दिवशी घेतली. त्यामध्ये आपण ऍक्ट्रा आणि रोकोची आळवणी दिली, जेणेकरून थ्रिप्सचा पण अटॅक त्यांना कमी राहील सुरुवातीच्या काळात.
हा हम्म
दुसरी गोष्ट की खाली बुरशीजन्य कुठलाही रोग राहणार नाही, यासाठी आपण ही आळवणी घेतली.
हम्म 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 हम्म
आणि त्यानंतर परत आपण ज्यावेळी दोन दोन फुटापर्यंत प्लॉट इथं हाईट आल्यानंतर जे खाली काही वेल पडलेले होते, जे नेटला चिकटलेले नव्हते, ते नेटला अशा पद्धतीने आपण हे कशी वेल आहे ते आपण ह्याच्यामध्ये अशी नेटमध्ये गुंतवली,
हा हम्म हम्म हा, गुंतवून घेतले ते आपल्या नेटमध्ये.
नेटमध्ये गुंतवून घेतले. ह्याचा फायदा असा झाला की जे डेव्हलपमेंट होताना हा प्लॉटचा पूर्ण नेट भरून झाला.
हा हा
तर तुम्ही जे पाहताय भिताडासारखं पूर्ण हिरवा आहे, हे असं पूर्ण त्यामुळे होत गेलेलं आहे परत.
हा बरोबर आहे. पूर्ण प्लॉट असा हिरवागार असा पूर्णपणे मित्रांनो. आणि सेटिंग जर तुम्ही बघितलं तर सेटिंग ही अतिशय चांगल्या प्रकारे फ्लावरिंग वगैरे आणि सेटिंग पिन अतिशय छान प्रकारे या प्लॉटमध्ये झालेला आहे. तर नंतर कशा पद्धतीनं शेड्यूल घेतलं आपण, किंवा आपण म्हणतो की कारल्यामध्ये बऱ्यापैकी व्हायरसचं प्रमाण आपल्या शेतकरी मित्रांना जास्त येतं, तर व्हायरस तुम्ही रो रोकथाम करण्यासाठी कोणत्या फवारण्या घेतल्या प्लॉटमध्ये?
हो, आता व्हायरस बद्दल जर आपण सांगायचं जर म्हटलं की व्हायरससाठी आपण स्पेशल ऑपरेशन असं काही केलेलं नाही की बाबा आपण आपल्याला काय करता येईल.
बर.
आपण जे न्यूट्रिशन बॅलन्सिंग आहे ते अगदी मेंटेन ठेवत गेलो, त्याच्यामुळे आपल्याला व्हायरसचं इन्फेक्शन अजून कुठं दिसलेलं नाही.
हम्म हम्म हा
दुसरी गोष्ट, थ्रिप्सचा जो अटॅक असतो तो आपण मेंटेन करण्यासाठी आपण जे थ्रिप्स स्प्रे आहेत, उदाहरणार्थ बायो तीनशे तीन असेल, त्यानंतर आपण कराटे असेल, अशा पद्धतीने त्याचे स्प्रे घेत गेलो.
हम्म हम्म किती दिवसाच्या अंतरावर, आठवड्यातून किती तास स्प्रेचं शेड्यूल कसं ठेवलं तुम्ही?
आठ आठवड्यातून आपण दोन स्प्रे घेतो आणि दोन वेळा वॉटर सोल्युबल खत देतो.
हम्म हा, म्हणजे खतात मग नंतर काय, म्हणजे खताचं शेड्यूल तुम्ही कशा प्रकारे चालू ठेवलं?
खताचं शेड्यूल म्हणजे आता आपला प्लॉट ज्यावेळी सुरुवातीच्या कंडिशनमध्ये होता, मग दोन फुटापर्यंत होता, त्यावेळी आपण त्यांना बारा एकसष्ट आणि तेरा चाळीस तेरा हे दोनच खतं आलटून पलटून आठवड्यात एकदा देत होतो.
हम्म हम्म बर. हम्म
त्यानंतर ज्यावेळी माल हार्वेस्टिंग जरा फ्लॉवरिंग चांगल्या स्वरूपात दिसायला लागलं, त्यानंतर आपण कॅल्शियम नायट्रेट तेरा झिरो पंचेचाळीस, बोरॉन प्लस इसाबियन हे असे चारीचं कॉम्बिनेशन आपण दिलं.
हा हा हम्म हा हा
हे द्यायचं एका सोमवारी आणि गुरुवारी त्यानंतर आपण द्यायचो तेरा चाळीस तेरा आणि एकोणीस एकोणीस.
हा ओके, म्हणजे आठवड्यातून तुम्ही दोनदा खताचं शेड्यूल ठेवलेलं आहे.
दोन वेळा आपण वॉटर सोल्युबल खतं देत होतो.
हा, आणि स्प्रेचं शेड्यूल?
आणि स्प्रेमध्ये जर सांगायचं झालं तर आपण स्प्रेमध्ये घेत असताना एक थ्रिप्सचा काढत होतो आणि एक थ्रिप्स प्लस बुरशीनाशक काढत होतो.
हा हा हा
थ्रिप्स मध्ये घेत असताना आपण बायो तीनशे तीन घेत होतो, कराटे असेल तुमचा,
हा त्याचबरोबर मिक्सिंग मध्ये घेत होता.
हा मिक्सिंग मध्ये घेत होतो.
हा, म्हणजे बायो तीनशे तीन प्लस कराटे असं कॉम्बिनेशन.
हो, कराटे त्याच्यामध्ये अँट्राकॉल फॉलिक्युलर घालत होतो, कॅल्शियम बोरॉन सुद्धा घालत होतो.
हा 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 बर बर बर
म्हणजे एका स्प्रे मध्ये आपण आपल्याला की बाबा ट्रॅक्टरचा खर्च असेल, डिझेलचा, हाही खर्च कमी होतो त्यामुळे.
हा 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 तर मित्रांनो तुम्हाला इथे सांगतो मी की संदीपने हा जो पूर्ण प्लॉट आहे तो आपला द्राक्ष बागाचा जो मंडप असतो, जो वाय मंडप असतो लोखंडी, तो तयार मंडप होता. त्या द्राक्ष मंडपा मंडपामध्येच यांनी कारल्याची जी लागण केली आहे, त्यामुळं जी मंडपाची तुम्ही स्ट्रेंथ मान स्ट्रेंथ बघू शकता, इथं तार हे पूर्ण व्यवस्थितरित्या आहे, त्यामुळे पडझड अशी प्लॉटमध्ये कारल्याच्या कुठेही झाली नाही. आणि सेटिंग हे असं वारं तुम्ही जर बघितलं तर खेळतं व्यवस्थितरित्या राहत असल्यामुळं सेटिंग हे अतिशयरित्या जबरदस्त चांगलं झालं आहे आणि उत्पादन पण चांगलं निघलं आहे. तर संदीप, आम्हाला हे सांगा की तुमचा किती किती तोडे झाले त्या प्लॉटमध्ये?
आता आपण साधारणतः ज्यावेळी लाग लागण केली त्यानंतर साठ ते पासष्टाव्या दिवशी आपण पहिला तोडा घेतला.
साठ पासष्ट या दिवशी पहिला तोडा झाला आपला.
पहिला तोडा पहिला तोडा घेत असताना साधारणतः आम्ही एक टेंटेटिव्ह पंचेचाळीस किलो फक्त माल तोडला होता वीस गुंठ्यामध्ये,
हा, पहिल्या तोड्यामध्ये वीस गुंठ्यामध्ये फक्त पंचेचाळीस किलो माल निघाला.
पंचेचाळीस किलो माल तोडला होता.
हा
त्यामुळे ते प्लॉट सुरुवातीला कसा थोडासा एवढाच होता इथपर्यंत, अजून असा पूर्ण पसरलेला नव्हता, भरलेला नव्हता, पूर्ण फ्लॉवरिंग सेटिंग होतं, फक्त की तोडायच्या स्टेजचा तो माल तयार नव्हता.
हा भरलेला नव्हता पूर्ण, असं भरगच्च झाला नव्हता. बर.
दुसरा तोडा आपण ज्यावेळी घेतला त्यावेळी आपण चारशे पन्नास किलोपर्यंत पोहोचलो.
हा, चारशे पन्नास किलो वीस गुंठ्यामध्ये.
हा, वीस गुंठ्यामध्ये तोडला.
हा
आणि हा आपण आठवडे तोडायला लागलो.
हा
आठवड्यातून परत मी दोन वेळा तोडायला लागलो, दोन वेळा म्हणजे बुधवार एकदा तोडायचं आणि रविवार एकदा तोडायचं.
आठवड्यातून दोनदा. हा, बर. हा,
हे तोडत असताना आपण आठवड्यातून साधारणतः टन ते दीड टन ह्याच्या पर्सेंटेजमध्ये आता पोहोचलोय.
म्हणजे आता सुरुवातीला पंचेचाळीस किलोपासून तुम्ही सुरुवात केली आणि चौथ्या तोड्यापर्यंत योसपर्यंत तुम्ही जवळजवळ दीड टनापर्यंत पोहोचला या प्लॉटमध्ये.
आठवड्यामध्ये केलती. हा, दीड टनापर्यंत पोहोचलेलो आपण या प्लॉटमध्ये.
हा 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 तर तुम्हाला काय अपेक्षा आहे की अजून या प्लॉटमध्ये किती तोडे होतील असे काय?
ह्या प्लॉटमध्ये अजून माझा तर एक अंदाज आहे की आपल्याला जवळपास इथं एक चौदा पंधरा तोडे घ्यायचे, पंधरा तोडे घ्यायचे.
चौदा ते पंधरा. हा हा
आपल्याला मिनिमम ह्याच्यामध्ये वीस गुंठ्याचा प्लॉट आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला एक तीन लाख रुपये
हा उत्पादन अपेक्षित आहे.
प्रॉफिट होईल किंवा तीन लाखाचं उत्पादन होईल अशा पद्धतीने आपण पूर्ण प्लॅनिंग मध्ये केलोय.
हा, पूर्ण नियोजन करायचं.
आज तुम्ही प्लॉट बघताय, चार तोडे झालेत, कुठेही पण पिवळा स्पॉट नाही किंवा रोग नाही, थ्रिप्स अटॅक नाही, व्हायरस इन्फेक्शन नाही कुठं.
करपा वगैरे काही नाही प्लॉटमध्ये. हा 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 बरोबर. आणि ह्यातून तुम्हाला खर्च किती झाला एक साधारणतः प्लॉटमध्ये?
आतापर्यंत जर एक टेंटेटिव्ह खर्च सांगायचा जर झाला तुम्हाला तर आतापर्यंत म्हणजे लेबर असतील, मल्चिंग पेपर असेल, रोपांची लागण असेल किंवा रोपांचा खर्च असेल, औषधं खतं, ह्याचा जर टेंटेटिव्ह खर्च धरला तर आपण सतरा हजार रुपये खर्च केलाय फक्त.
हा हम्म हम्म हम्म. बर, आणि अपेक्षा जवळजवळ तुम्हाला अडीच ते तीन लाख रुपये मिळण्याची, तीन लाख.
तीन लाख रुपये आपण प्रॉफिट म्हणजे तीन लाख रुपये उत्पादन घेणारच आहोत.
बर, साधारणतः वरचा जर तीस एक हजार रुपये खर्च जरी पकडला आपण, एक अ, ढोबळ मानानं अडीच लाख रुपये तरी नफा तुम्हाला अपेक्षित आहे वीस गुंठ्यातून.
त्यात काही अडीच लाख रुपये आपण अगदी अगदी.
तर संदीप अतिशय चांगलं असं नियोजन मित्रांनो अ, संदीपनं कारल्याच्या प्लॉटमध्ये केलेलं आहे आणि BSC agri असं शिक्षण झालेलं आहे त्याचं, त्यामुळे पूर्ण अशी संपूर्ण माहिती घेऊन त्यानं व्यवस्थितरित्या योग्यरित्या असं नियोजन त्या प्लॉटमध्ये केलेलं आहे. अ, तर मित्रांनो तुम्हाला हा प्लॉट कसा वाटला अ, आणि संदीपच्या मेहनतीसाठी या व्हिडिओसाठी एक लाईक करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या शेतकरी मित्रांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अ, तर मित्रांनो मिळूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अ, मेहनत करा मित्रांनो, कारण वावर आहे तोपर्यंतच पावर आहे. धन्यवाद.
धन्यवाद.